Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामीच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की झाडू हा प्रत्येकाच्या घरामध्ये असतो म्हणजे असतो, जो श्रीमंत असो किंवा गरीब असो, प्रत्येकाच्या घरामध्ये झाडू हा असतोच. आणि झाडूला आपण हा आपल्या हिंदू धर्मामध्ये लक्ष्मी स्वरूप मानलं जात असतं. हे बघा, लक्ष्मीपूजनाला, धनत्रयोदशीला किंवा कुठल्याही शुभ दिवशी आपण झाडूची पूजा करत असतो. बघा, आता अक्षय तृतीया गेली तर तेव्हा सुद्धा मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही सोनं चांदी खरेदी करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर आवर्जून तुम्ही झाडू खरेदी करा. झाडू हा माता लक्ष्मीचं एक स्वरूप मानला जातो, माता लक्ष्मी त्यामध्ये वास करते असं मानलं जातो. झाडू आपल्या घराची स्वच्छता करतो, आपल्या घरातली दरिद्री काढत असतो, म्हणून आपण झाडूला हा लक्ष्मी स्वरूप मानत असतो. तर त्याच झाडूबद्दल हे बघा, तो झाडू खराब झाला की बरेच जण हे कुठेही फेकून देतात कचऱ्यामध्ये वगैरे. तर असं न करता आपण त्याचं काय केलं पाहिजे किंवा कधी तो झाडू फेकला पाहिजे, कुठल्या दिवशी फेकणं शुभ असतं, किंवा म्हणजे झाडू खराब झाला तर तो बाहेर काढणं आपल्या घराच्या कुठल्या दिवशी शुभ असतं, त्याचप्रमाणे झाडू आपल्या घरात कुठल्या दिवशी आणला पाहिजे, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर हे बघा, झाडू हा आपल्या माता लक्ष्मी स्वरूप मानला जातो आणि झाडू हा खराब झाला ना की किंवा जुना झाला की आपण फेकून देतो, बरेच जण कचऱ्यामध्ये फेकतात. झाडू आपण आपल्या घरामध्ये वापरतो, तो खराब झाला किंवा जुना झाला किंवा तुटला की आपण कुठेही फेकून देतो. मग तो कचऱ्यामध्ये असो किंवा रस्त्यावर असो, बऱ्याच जणांचे झाडू पडलेले असतात आणि त्या झाडूवर कोणाकोणाचे पाय पडतात किंवा कचऱ्यामध्ये जरी फेकला तरी आपण हे बघा, जेव्हा तो आपल्या घरामध्ये झाडू असतो तो आपण त्याला लक्ष्मी स्वरूप मानत असतो. आपण लक्ष्मीपूजनाला झाडूची पूजा करत असतो बघा. तर आपण लक्ष्मी स्वरूप आपल्या घरामध्ये असल्यावर त्याला मानत असतो आणि तो आपण जर इथे तिथे फेकला आणि कचऱ्यात फेकला किंवा कुठेही रस्त्यावर वगैरे फेकला तर त्याचे बऱ्याच जणांचे त्याच्यावर पाय पडतात आणि त्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्यावर कोप होतो आणि मग आपले संकट, दुःख, अडचणी हे वाढत जात असतात, आपल्या घरामध्ये दरिद्रता येत असते. त्यामुळे आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही. तुम्हाला जर फेकायचा असेल तर तुम्ही एक तर पाण्यामध्ये विसर्जन करून द्या आणि आता प्रदूषण पण आहे की पाण्याचं प्रदूषण होत असतं, त्यामुळे आपण पाण्यामध्ये विसर्जन करू शकत नाही. तर आपण एखादा खड्डा खंदून किंवा एखाद्या झाडाखाली, जे रस्त्यावर राहणार नाही झाड, एखाद्या साईडला एखाद्या कोपऱ्यामध्ये राहील आणि तिथे कोणीही येत जात नसेल, अशा झाडाखाली तुम्ही तो झाडू हा ठेवू शकता नेऊन, किंवा तुम्ही एखादा खड्डा खंदून तो झाडू ठेवला तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. पण कोणी येणार जाणार नाही, कोणाचे त्यावर पाय पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आपल्याला जर झाडू हा बाहेर काढायचा असेल, खराब झाडू जर आपल्या घरातून बाहेर काढायचा असेल तर आपल्याला आपण कुठल्या दिवशी काढला पाहिजे, तर हे बघा, मंगळवारी, शुक्रवारी किंवा गुरुवारी या तीनही दिवशी जे माता लक्ष्मीचे वार असतात, जे आपण शुभ वार, हे तीनही दिवशी माता लक्ष्मीची सेवा या दिवशी करत असतो बघा. तर हे या दिवशी आपल्याला झाडू बाहेर काढणं हे अशुभ मानलं जातं. तुम्हाला जर घराबाहेर झाडू काढायचा असेल खरा तर तुम्ही शनिवारी काढू शकता किंवा अमावस्या या दोन दिवशी आपण आपल्या घरामधला खराब झाडू, तुटलेला झाडू हा आपण घराबाहेर काढू शकतो. हे बघा, आणि घरात तुटलेला फुटलेला झाडू देखील ठेवू नये, कारण त्यामुळे नकारात्मकता ही पसरत असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्रतेचा वास होत असतो, त्यामुळे आपल्याला घरामधले झाडू हे बाहेर काढणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही शनिवारी किंवा अमावस्या या दोन दिवशी झाडू घराबाहेर काढू शकता. हे बघा, अमावस्येला आपण घराची साफसफाई करत असतो बघा, कारण आपल्या घरामधली दरिद्रता ही निघून जावी म्हणून. तर या दोन दिवशी तुम्ही या झाडूची चांगल्या प्रकारे विल्हेवाट लावू शकता, कुठेही फेकून न देता. आता आपण बघू की आपल्या घरामध्ये झाडू आणणं कधी शुभ मानलं जातं. तर हे बघा, शनिवारीच हे बघा, घरातून बाहेर काढण्यासाठी झाडू हा शनिवारी शुभ मानला जातो. आणि नवीन झाडू आपल्या घरामध्ये आणण्यासाठी, विकत घेऊन आणण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये नवीन झाडू हा वापरण्यासाठी काढण्यासाठी सुद्धा हा शनिवार हा शुभ मानला जात असतो बघा. त्यामुळे आपल्याला जर नवीन झाडू हा काढायचा असेल तर आपल्याला शनिवारी काढायचा आहे. पण तो कसा काढायचा, अगोदर त्या झाडूची पूजा करायची, त्याला धागा बांधायचा, लाल पिवळा धागा मिळतो बघा, त्याला काही जण कलावा सुद्धा म्हणतात. तर हा धागा आपल्याला त्या झाडूला अगोदर बांधायचा असतो आणि त्यानंतर आपण तो झाडू वापरण्यासाठी काढू शकतो. तर झाडू आणि घरामध्ये सुद्धा झाडू हा इथे तिथे कुठेही न ठेवता आपल्या घरामध्ये सुद्धा झाडू आपण योग्य ठिकाणीच ठेवला पाहिजे, हे लक्षात घ्या. हे बघा, आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्याला आपल्याला झाडू ठेवायचा नाही किंवा देवघराजवळ आपल्याला झाडू ठेवायचा नसतो बघा. त्यामुळे हे बघा, ईशान्य कोपऱ्याला आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की देवी देवतांचा वास असतो, सकारात्मकता पॉझिटिव्हिटीचा वास असतो आणि तो झाडू ती पॉझिटिव्हिटी काढून टाकतो. त्यामुळे आपल्याला चुकूनही ईशान्येला किंवा देवी देवता म्हणजे देवघराजवळ आपल्याला झाडू ठेवायचा नाही हे लक्षात घ्या. तुम्ही झाडू हा आपल्या घराच्या नैऋत्य कोपऱ्याला जर ठेवला तर तो खूप सकारात्मकता देतो आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होत असतो. त्यामुळे आपल्याला आपला झाडू हा नैऋत्य कोपऱ्याला आपल्या ठेवायचा आहे. पण तो झाडू ठेवताना देखील आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की आपण कुठेही दरवाजाच्या मागे किंवा पलंगाखाली तो झाडू ठेवायचा नाही. पलंगाखाली झाडू ठेवल्याने बऱ्याच जणांना ही देखील सवय असते की पलंगाखाली झाडू ठेवत असतात. तर हे बघा, पलंगाखाली झाडू ठेवल्याने आपल्याला आरोग्यसंबंधी या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे आपल्याला झाडू हा पलंगाखाली देखील ठेवायचा नाही, पण अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे कोणाची आल्यावर बाहेरून जर कोणी येत आलं तर त्याची त्याच्यावर डायरेक्ट नजर पडणार नाही. अशा प्रकारे आपल्याला आपल्या घरामध्ये झाडू हा लपून ठेवायचा आहे. तुम्ही नैऋत्य कोपऱ्याला जर ठेवला तर तो अतिशय शुभ मानला जात असतो, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला हा झाडूचा वापर करायचा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की आपल्याला झाडू कसा वापरायचा, कुठे ठेवायचा, ते खराब झाल्यावर त्याचं काय करावं काय नाही, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर अशी छोटीशी माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस अलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असे, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shree Swami samarth.